काही दिवसावर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच कथित युतीला मूर्तरूप देण्यासाठी मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अनेक वेळा एकत्र आलेत. अगदी 2 दिवसापूर्वी राज ठाकरे मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटले होते. ही एक कौटुंबिक भेट होती. असे असतानाच आता उद्धव ठाकरे मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार येत्या 17 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30 वाजता मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन केले जाणार आहे. दरवर्षी हा कार्यक्रम मुंबईतल्या शिवाजी पार्कवर आयोजित केला जातो. या कार्यक्रमात दीपावलीनिमित्त आकर्षक रोषणाई केली जाते. याच कार्यक्रमाचे उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाची एक निमंत्रण पत्रिका देखील समोर आली आहे. या निमंत्रण पत्रिकेवर उद्धव ठाकरे यांचे नाव आहे. उद्धव ठाकरे यांच्या नावापुढे शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेखही आहे. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचे उद्घाटन होणार असल्याने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आले आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.